भाजप आणि ठाकरेंकडून घराणेशाहीला बूस्टर, आमदार पत्नी पुत्र बहिणीला उमेदवारी, कडूंनी संधी साधली. गेल्या दोन डिसेंबरला राज्यातील विविध नगर परिषदांसाठी मतदान पार पडणार असून विजयी पताका फडकवण्यासाठी राजकीय पक्षांनी कंबर कसल्याचं चित्र आहे. मात्र घराणेशाहीवरून काँग्रेस आणि अन्य पक्षांवर जोरदार हल्लाबोल करणाऱ्या भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडूनच यंदाच्या नगर परिषद निवडणुकीत आमदारांचा मुलगा, पत्नी आणि बहिणीला उमेदवारी दिल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे घराणेशाहीवरून विरोधकांवर टीकास्त्र सोडणाऱ्या भाजप आणि शिवसेनेकडूनच घराणेशाहीच्या व्याख्येला सुरुंग लावल्याचं बोललं जात आहे. अमरावती जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकीत आमदाराचे पुत्र, पत्नी आणि बहिणीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने घराणेशाहीला बळ मिळाले आणि अनेक स्वप्नभंग झाले अशी टीका होते आहे. आणि यावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी टीका केली आहे. ते म्हणाले की एकीकडे कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणायची आणि दुसरीकडे स्वतःच्या बायका बहिणींसमोर करायचं असा फंडा सुरू आहे. राजकारण आपल्या घरीच आपल्या बाजूने असायला पाहिजे, अशा लोकांना जनतेनं धडा शिकवायला हवा, असा प्रहार बच्चू कडू यांनी केला आहे.
तेच आहे. मला वाटतं एका इकडे कार्यकर्त्याची निवडणूक म्हणायची आणि स्वतःच्या बायका समोर करायच्या, ही जी काही नवीन फंडा लावला, म्हणजे कार्यकर्त्यांना भावनेत न्यायचं आणि आपल्या बायका आणि बहिणीला समोर करायचं. पुन्हा राजकारण चौफेर आपल्याच घरात असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आमच्यापासूनच सुरुवात झाली पाहिजे आणि आम्हीच ते एंड केलं पाहिजे. अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय जनतेने राहू नका. त्यांना धडा शिकवा, त्यांना सांगा का ह्या हे लोकशाहीचं विकेंद्रीकरण नाही आहे, हे सत्ता केंद्रीकरण जर करत असेल तर त्याला धडा शिकवला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.